नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. अर्थात 26 आणि 27 मे 2025 या तारखेचा. तर ह्यावेळी वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सद्यस्थितीला वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून पावसाचा जोर देखील 1 जून 2025 या तारखेला कमी होणार आहे. तर सद्यस्थितीला पावसाचा अंदाज हा बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले वादळ आणि महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र या भागातही कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तर अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 24 तासामध्ये अर्थात 26 आणि 27 मे 2025 या तारखेला महाराष्ट्रात पुढील 24 तासामध्ये जबरदस्त वादळी पाऊस तसेच मान्सूनचे देखील आगमन होण्याची शक्यता आहे. तर पुढील 24 तासामध्ये महाराष्ट्रात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी ते अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज देखील पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 24 तासात पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. तमिळनाडू, तेलंगणा हलका मध्यम राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोकण विभागात आणि आसपासच्या जिल्ह्यांना देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील.
आणि गोवा राज्याचा परिसर वास्को the Gama, Tixa, Algote, Castle Rock मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव तसेच पोंडा, राधानगरीलाही बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागात पुढील 24 तासात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुर्लाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, कोल्हापूर, परोळा, संगरूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा तुफान पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी, संकेश्वरा, अजरा, नेसारी, अड्डाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील 24 तासात गोकाक, अलकांगीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीगोपी, कोडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरांगी, अतनी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कानामडी, भागलपूर, बिलरजत, नागजकोची मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले तुफान पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, उमराज, फसवली, औंध, सातारा, कोरेगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. मायानी, म्हसवड, दिघाची तसेच लगतचा परिसर बघितला असता निंदाल, देवाडी, बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटे, पलटण, नांदर, लोणाद, अद्राकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवराव, मोजदिक, सातारा मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, गोसटपोट, सागदेव अतिवृष्टीचा जोर राहील. माकंजन, सरवडा, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, खेड, सागदेव तसेच दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. महाड, वर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेकर, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवणलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, डायरी, पुणे, सुसगाव तसेच कळवण, शिरगाव, लवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि शिवापूर, सासवड, जेजुरी, बोरशोळ मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, टेट्रो, बेगॉन रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा आणि बेंबले, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरसलाही पुढील 24 तासात मध्यम पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, पिलवी, वालवानी, मौद बुद्रुक, दिघाची जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, खेरडी, चिनके इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुळबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणीगाव, शिलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये बगूर, पाथर्डी, जामखेड, कडाष्टी मध्यम हलका पाऊस राहील. मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अल्याणी, टाकी टोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी तुफान पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरी, प्रवाळ, बनास, नेवासा, माका, बक्तापूर, दहेगावने, धाकेपाल, अहिल्यानगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पाथर्डी, जांभळी, भालगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, चाकण, शिंदे, कसमत, पुणे, लोणी काळभोर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. शिवापूर, सासवड, केटवले, जेजुरी आणि तसेच बोरशेळ मुसळधार स्वरूपात राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वै, शाकरे तसेच ओझर आणि लगतच परिसर सम्राट, गुंडा, अकोला, राजूर, संगमनेर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वसई विरार, मीरा भायंदर, बोडमाल, वाडा मध्यम स्वरूपात राहील. पालघर, मन्नूर, कुडान हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे इगतपुरी, मुनगाव, वडिवारे, तिडे, डुबरे, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक तसेच देवळी, नागपूर, मालसाखरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, लासलगाव, पटोदा, वणी, टोटंबे, चांदवडले हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच कन्नड, हतनूर, पिशोर, श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे, जळगावला हलक्या स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, पिंपरी, धाकेपाल, गंगापूर, वैजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पैठण, अमरापूर, अंसापूर, बालमटाकली मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, देऊळगाव राजा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड, गेवराई, करकंब, भालगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड, पात्रूड आणि कळंब, मासा, तारखेडबोम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा हे हलका पाऊस राहील. बर्दापूर, बोकडा, रेणापूर, लातूर आणि लातूर रोड, श्रीरामपल्ले जोरदार पावसाचा अंदाज आहे. अटशी, पेठ, कामेगाव, बेंबली आणि तुळजापूर, वडोला, नंदुरगोटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरगाव, घोटाला, रशाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे नांदेड भागाला परभणी, वाशिम, हिंगोली इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील 24 तासात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. खेलवड, बुलढाणा, गिरडा, मोताळा, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलला, जळगाव जामोद, मसराखेड, अंदुर्णा, पातोडा मध्यम हलका राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा हलका मध्यम पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, नांदगाव, असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अरवी, वडोणा, लाडगड, दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा इकडे हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.